मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये यशवंतराव हे शुभाजवळ येतात आणि तिला म्हणतात, अगं कशाला उगीच खोटं बोलतेस तू शुभा, 40 वर्ष झाली आहेत आपल्या लग्नाला आणि माझ्यापासून तू काय लपवणार आहेस? आणि तुझ्या चेहऱ्याकडे बघून मला सगळं समजतं की नक्की तुझ्या मनात काय चाललंय. तेव्हा शुभा म्हणते, असं का करताय हो तुम्ही, प्लीज समजून घ्या ना जरा. मग आता यशवंतराव विचारतात, शुभा अगं मी माझ्या आयुष्यात ना फक्त एकच स्वप्न पाहिलं होतं आणि ते सुद्धा या देवाला बघवलं नाही. तेव्हा शुभा म्हणते, तो ना आपली परीक्षा पाहतोय. त्यावेळी यशवंतराव जरा ओरडतच विचारतात, पण का गं? तेव्हा शुभा विचारते, अहो ते आपल्याला कसं माहीत असणार की का परीक्षा पाहतोय म्हणून, त्याच्या योजना त्याच्यापाशी. त्यावेळी ह्या नुसत्या आपल्या मनाला समजवण्याच्या गोष्टी आहेत, बाकी काही नाही. आता यशवंतराव म्हणतात, तेव्हा मन कणखर असेल ना तर आपलं कुणीही कधीही वाईट करू शकत नाही, वाकडं करू शकत नाही, असं शुभा म्हणते. त्यावेळी यशवंतराव विचारतात, जर मन कणखर नसेल तर तुम्ही कसा आणि कुणाला सावरणार आणि उगीच अशी खोटी आशा करणं काय बरोबर आहे का? त्यावेळी इथंच तुमचं चुकतंय असं आता शुभा म्हणते. कारण खोटी आशा दाखवून जर आपलं मन रमत असेल तर नकारार्थी विचार तरी का करायचा? आपलं मन ना हे छोट्या बाळासारखं असतं, कारण छोटं बाळ जर रडायला लागलं तर आपण त्याला लगेच काऊ दाखवतो, माऊ दाखवतो आणि त्याचं मन लगेच रमतं. मग आपलं मनसुद्धा सेम तसंच आहे ना हो. तुम्ही फक्त धीर सोडू नका. अहो असं का करताय? आजवर काही कमी संकट आली का आपल्या आयुष्यात? आपण ती पार केलीच ना, आता हेही संकट पार करू. त्यावेळी तेव्हा आपण तरुण होतो ग, असं यशवंतराव म्हणतात. त्यावेळी शुभा म्हणते की तुम्ही रिटायर झाल्यापासून असं का म्हणताय हो, आपण म्हातारे झालो म्हातारे झालो, आपल्या अंगातली ताकद अजून संपली आहे का? नाही ना. तुम्ही असं तुमच्या मनाला समजावा की आपण अजून तरुण आहोत, आपल्यात खूप ताकद आहे, मग सगळ्या गोष्टी अगदी पॉझिटिव्ह होतील. आणि आपल्यावर एक संकट काय आलं तर तुम्ही लगेच हातपाय गाळून बसलात का? अहो मी आहे, तुम्ही आहात, आपण दोघेही एकमेकांसाठी काही कमी आहोत का? आणि भाऊसुद्धा आहेत आपल्या मदतीला, गावातली माणसं आहेत. आणि तुम्हीच म्हणालात ना की सानूला तिच्या आजी आजोबांचं घर नको का, तिला गाव नको का? तेव्हा आता लगेच यशवंतराव म्हणतात, हो बरोबर आहे तुझं, अगं सानूला तिचं गाव हवं. तेव्हा सानूचा विषय काढल्यानंतर मात्र आता यशवंतराव लगेच शांत होऊन जातात. ते म्हणतात की तुझं बरोबर आहे, तू जे बोलतेस ना अगदी खरं बोलतेस, सानूला आपलं गाव हवंच, तिच्या आजीबाबांचं घर हवंच, असं म्हणून ते आता शुभाला म्हणतात, तू खूप छान समजवलंस गं मला, तू जर नसतीस तर काय झालं असतं गं माझं. मग आता ती त्यांचा हात पकडते आणि म्हणते, या इकडे जरा या बरं, असं म्हणून ती आता त्यांना लगेच पुढे घेऊन जाते आणि म्हणते की आता देवासमोर हात जोडा. तेव्हा ते लगेच आता देवासमोर हात जोडतात. तर आता दुसरीकडे सीमा ही त्या माणसांना खूप काही बोलू लागते, कारण आता ती सर्वांनाच म्हणत असते की अहो, तुम्हाला इथे मोठा बंगला पाहिल्यानंतर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की काय? तुम्ही इथे काय टंगळमंगळ करायला आलात की काय? मी मघापासून पाहतीये, तुमचा तो माणूस आहे ना, तो सारखा सारखा पाणी माग चहा माग असं करतोय. त्यावेळी आता ती माणसं म्हणतात तसं नाही आहे, आम्हाला फक्त पाणी द्या. त्यावेळी आता मागे बागेमध्ये नळ आहे, तिथे पाणी असेल, तिथे जाऊन तुम्ही पाणी प्या बरं, असं सीमा आता रागातच त्यांना म्हणते. त्याचवेळी आता ती लगेच समीरला कॉल करते आणि विचारते, काय रे समीर, तू कुठे आहेस? तेव्हा तो म्हणतो, अगं राजेश भाई बरोबर होते ना, त्यामुळे कॉल नाही रिसीव्ह केला. बोल ना, तुला काय बोलायचं आहे? तेव्हा आता ती म्हणते, हे बघ, अरे या लोकांनी अगोदरच माझं डोकं फिरवलं आहे, आता तू नको फिरवूस हा. तेव्हा कोण लोक असं समीर विचारतो. त्यावेळी आता सीमा खूप घाबरते, काय उत्तर द्यावं तिला कळत नाही. तेव्हा ती आता म्हणते, अरे ते ऑफिसचे लोक, बाकी काही नाही, तू सांग ना अगोदर कधी येणार आहेस तू? तेव्हा आता तो म्हणतो, अर्ध्या तासात मी येणारच आहे. तेव्हा सीमाला आता धक्का बसतो, ती खूप घाबरते. सीमा म्हणते, ऐक ना, येताना सानूला क्लासमधून घेऊन ये. त्यावेळी समीर म्हणतो, अगं ऐक ना, मी ट्रॅफिकमध्ये अडकेल कारण मला खूप वेळ होईल घरी यायला, त्यामुळे तू जाना प्लीज. ठरलं होतं ना की तू सानूला आणायला जाणार म्हणून. तेव्हा सीमा आता रागातच म्हणते, तुला काहीही सांगितलं ना तरीही तुझं हे असंच असतं. अरे सगळी कामं काय आता मीच करायची का, असं रागातच ती म्हणू लागते. आता घर, ऑफिस आणि सानू, सकाळपासून माझं हेच चालू आहे. त्यावेळी समीर म्हणतो, अगं मला तसं नव्हतं म्हणायचं. मग आता सीमा विचारते, अरे तू आता बाहेरच आहेस ना, मग येता येता एखादं काम केलं तर कुठे बिघडणार आहे का, तुला काही त्रास होणार आहे का, असं म्हणून ती त्याच्यावर आता खूप ओरडते. तेव्हा उगीच सीमाची आता बडबड ऐकण्यापेक्षा समीर म्हणतो, बरं बाई मी येतो घेऊन तिला. तेव्हा सीमा म्हणते, बरं ठीक आहे, आणि हे जर अगोदरच म्हणाला असता तर. अरे समीर तुला माहिती आहे ना माझे कॉल्स सुरू असतात, मीटिंग्स चालू असतात. तेव्हा आता समीर म्हणतो, ठीक आहे सीमा, अगं मी करेल ॲडजस्ट. त्यावेळी सीमा आता ठीक आहे असं म्हणते आणि मग फोन ठेवते. खूपच भीती वाटत असते की कुणीतरी येतं की काय, म्हणून ती एका ठिकाणी शांत बसते. तेवढ्यातच तिला आता गाडीच्या हॉर्नचा आवाज येतो. तेव्हा आता सीमा खूप घाबरते, नक्की हे कोण असेल असा प्रश्न आता तिच्या मनात येतो. त्यावेळी आता ती लगेच बाहेर पाहण्यासाठी जाते. तर आता घराचा प्लॉट मोजण्यासाठी जी माणसं आलेली असतात आणि जवळपास त्यांचं काम होत आलेलं असतं, म्हणून ते आता आवराआवरी करून जेव्हा जायला निघतात तेव्हा स्वीटी नेमकी आता आपली बॅग घेऊन घरात येते. तेव्हा अचानक एक स्वीटीला माणूस धडकतो. तेव्हा ती म्हणते, आरामसे आरामसे. समोरून आता यशवंतराव त्याचबरोबर शुभा हे दोघेही आलेले असतात. तेव्हा त्या दोघांना पाहून इकडे सीमाच्या पायाखालची जमीनच सरकते. ती आता खूप घाबरते, घामाघूम होते आणि मग लगेच पुढे येत विचारते, काय हो आई बाबा, तुम्ही तर बोरथळला राहणार होतात ना, काय झालं अचानक असं जेणेकरून तुम्ही पुन्हा मागे आलात, घरी आलात?
त्यावेळी आता ती म्हणते, अगं आम्हाला घरात तर येऊ दे, मग सांगते तुला नक्की काय झालं ते. तेव्हा ही माणसं कोण आहे असं आतमध्ये येत यशवंतराव आता विचारू लागतात. तेव्हा आता सीमा खूपच घाबरते. ती म्हणते, बाबा तुम्हाला चहा वगैरे देऊ का असं म्हणून ती विषय टाळण्याचा खूप प्रयत्न करत असते. परंतु आता ही माणसं नक्की कोण आहेत असं आता यशवंतराव पुन्हा एकदा विचारू लागतात. त्यामुळे सीमा आता खूपच घाबरते. नक्की काय उत्तर द्यावं हे सुद्धा सुचत नसतं आणि म्हणूनच त्यावेळी आता जो मोजणीवाला माणूस असतो तो लगेच पुढे येतो आणि म्हणतो, अहो बाबा तुम्हाला माहीत नाही का, तुमच्या या घराच्या प्लॉटची मोजणी करण्यासाठी आम्ही इथे आलो. हे ऐकता जाता यशवंतराव आणि शुभाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळी ते दोघेही अगदी धक्का बसल्यासारखं करत म्हणतात की काय, आमचा प्लॉट विकायचा आहे, आमचं घर विकायचं आहे, कुणाला? त्यावेळी आता ते म्हणतात की नारडा बिल्डरला. तेव्हा हे नारडा बिल्डर कोण असं म्हणून यशवंतराव हे रागातच सीमाकडे पाहतात आणि तुम्हाला कुणी सांगितलं होतं असं विचारतात. तेव्हा यांनीच सांगितलं होतं असं सीमाकडे बोट करत ते आता म्हणतात. त्यावेळी आता यशवंतरावांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा शुभालाही प्रचंड राग येतो आणि ती आता विचारते, काय? मग आता ते म्हणतात, हो तुमच्या सुनेने याच प्लॉटची मोजणी करायला सांगितली आणि नारडा बिल्डरला ही जागासुद्धा विकणार आहे. तेव्हा वेड लागलंय का असं यशवंतराव रागातच सीमाला विचारतात. तेव्हा आता सीमा ही खूप घाबरते, तिला काय करावं सुचत नाही. तो आता माणूस विचारतो, घमंडे साहेबांसोबत तुमचं बोलणं झालंच असेल ना? त्यावेळी यशवंतराव म्हणतात, माझं कुणाबरोबरही बोलणं झालेलं नाही आणि मला हा प्लॉट विकायचा नाही, मी हे घर विकणारच नाही. तुमचा काहीतरी गैरसमज झालाय आणि कुणी काहीही सांगो, या घराचा मालक फक्त मी आणि मी आहे असं यशवंतराव रागातच म्हणतात. तेव्हा सीमा आता अजूनच घाबरते आणि रडकुंडीला येते. आता यशवंतराव त्या सर्व माणसांना तेथून जायला सांगतात. तेव्हा आता सीमा म्हणते, ऐका ना बाबा, प्लीज ऐका ना. मग आता माझ्या शब्दावर एक शब्दसुद्धा नको आहे मला या घरामध्ये असं रागातच जेव्हा ते म्हणतात ना तेव्हा सीमा गप्प बसते. मग आता त्यांचं सामान त्यांच्या हातात देत यशवंतराव म्हणतात की अगोदर तुम्ही इथून निघा आता. त्यावेळी आता यशवंतराव हे खूप चिडलेले असतात. तेव्हा अहो काका ऐका ना आमचं जरा, ती माणसं म्हणतात. तेव्हा आता त्यांच्या हाताला पकडून यशवंतराव हे त्यांना घराबाहेर काढू लागतात आणि तुमचं हे वागणं खरंच बरोबर नाही आहे, आम्ही आमच्या मालकाला सांगणार आहे असं ते म्हणतात. तेव्हा यशवंतराव म्हणतात, हो सांगा, तुम्हाला काय सांगायचं असेल ते, असं म्हणून ते खूपच रागात सीमाकडे पाहतात. त्यानंतर ते आता रागातच विचारतात की हा सगळा नक्की काय प्रकार आहे. सीमाची आता पूर्णपणे बोबडी वळलेली असते. तेव्हा सीमा म्हणते, काही नाही हो, सहजच ते देऊरकर आहे ना, त्यांच्या प्लॉटची सुद्धा मोजणी चालू होती, म्हणून मला वाटलं की त्यांच्या प्लॉटची मोजणी चालू आहे तर आपल्या प्लॉटची सुद्धा करून घ्यावी. तेव्हा रागातच यशवंतराव विचारतात, पण त्याची गरज काय आहे आणि मुळात या प्लॉटची मोजणी करण्याची गरजच काय आहे असं रागातच जेव्हा ते म्हणतात ना तेव्हा मात्र सीमाच्या पायाखालची जमीनच सरकते.
ती आता पूर्णपणे हादरून जाते. तिला आता काहीच बोलता येत नाही. त्यावेळी आता कुणालाही न विचारता हा आगाऊपणा तू केलाच कशाला, असं रागातच यशवंतराव म्हणतात. त्यानंतर आता तिला काय बोलावं हे सुचत नाही, कारण यशवंतरावांच्या चेहऱ्यावर राग आता स्पष्टपणे दिसत असतो. तेव्हा आता लगेच उगीच घरात वाद नको म्हणून शुभा आता पुढे येते आणि यशवंतरावांना म्हणते, अहो माझ्याच लक्षात राहिलं नाही, अहो मागे ते देऊरकर आहेत ना, त्यांच्या प्लॉटची मोजणी करण्यासाठी जेव्हा आले होते ना हे लोक, त्यांच्या बंगल्याची ती मोजणी केल्यानंतर सीमा माझ्याकडे आली आणि मग मला विचारलं, आपण सुद्धा आपल्या बंगल्याची मोजणी करून घेऊयात का, कारण आपल्याला आपल्या जागेची माहिती हवीच. तर मी तिला परमिशन दिली आणि त्यात तुमची ती रिटायरमेंटची गडबड, आपलं गावी जाण्याचं ठरलं आणि यात सगळ्या गडबडीमध्ये मी तुम्हाला सांगायचीच विसरले, असं म्हणून शुभा आता लगेच यशवंतरावांना सीमाची बाजू घेत खोटं सांगू लागते. आणि नेमके ते आजच आले हो की नाही ग सीमा? तेव्हा सीमाला आता काय उत्तर द्यावं कळतच नाही. ती आता एकदम शांत होऊन जाते. तेव्हा सीमा आता कशीबशी हो असं म्हणते, परंतु आता यशवंतराव हे खूपच चिडलेले असतात आणि ते आता शुभाला म्हणतात, काय गं शुभा, ही गोष्ट अशी विसरण्यासारखी आहे का, सांग ना मला. तेव्हा शुभा आता रागातच सीमाकडे पाहू लागते. मग ही गोष्ट तुम्ही विसरू तरी कसं शकता, असं यशवंतराव म्हणतात. मग आता शुभा म्हणते, अहो खरंच चुकलं माझं, मला माफ करा, पण आपल्याला थोडी ना आपला प्लॉट विकायचा आहे म्हणून ना माझ्या डोक्यातच राहिलं नाही. तेव्हा आता यशवंतराव म्हणतात, अगं पण तो माणूस वेगळंच काहीतरी बोलत होता ना की आमचं बोलणं झालं आहे म्हणून. त्यावेळी आता सीमाला अजूनच मोठा धक्का बसतो. तेव्हा शुभा म्हणते, अहो ते देऊरकरांबद्दल बोलणं असेल, तुम्ही एवढं का मनाव घेताय, ते आपल्याला नाही विकायचा ना आपला प्लॉट, मग कशाला उगीच आपण वाद घालत बसायचं आणि त्याचा एवढा विचार करत बसायचं. यशवंतराव म्हणतात, त्या देऊरकराला काय करायचं ना ते करू द्यात, तो तिकडे परदेशात जाऊन बसलाय आणि आपण इथे राहत्या घरात आहोत, कारण आपल्याला ज्या वाटेला जायचं नाही ना त्याचा उल्लेखसुद्धा या घरात नको आहे, असं म्हणून ते सर्वांवरच खूप चिडलेले असतात. तेव्हा आलं का लक्षात सगळ्यांच्या, असं रागातच जेव्हा आता ते म्हणतात ना तेव्हा आता सर्वजण खूप घाबरलेले असतात, कुणाला काय बोलावं सुचत नाही. शुभा म्हणते, हो आलं आमच्या लक्षात आलं, अहो नका ना एवढे चिडू प्लीज. तेव्हा तुम्ही बसा बरं बसा, स्वीटी अगं पाणी आणि यांच्यासाठी, असं शुभा आता म्हणते. यशवंतरावांचा राग शांत करण्याचा विचार करते. त्यावेळी बघा बरं समीरसुद्धा आलाय, सानूसुद्धा आली, असं आता शुभा म्हणते. हा सानू आल्यानंतर लगेच तिच्या आजीजवळ म्हणजे शुभाजवळ जाते. त्याचवेळी आता समीर आईबाबांना पाहून शॉकच होतो आणि विचारतो, काय हो तुम्ही अचानक असे बोरथळवरून का आला आहात?
मग आता सीमा काहीच बोलत नाही, ती तर समीरला पाहून आता घाबरलेलीच असते. तेव्हा यशवंतराव म्हणतात की ते महत्त्वाचं नाही आहे, तुझ्या बायकोने इथे काय गोंधळ घालून ठेवलाय ना ते बघ अगोदर. काय आणि कसला गोंधळ असा आता समीर विचारतो. त्यावेळी आता शुभा ही खूपच घाबरते आणि सीमा देखील. आता शुभाने सीमाची कशीबशी बाजू सांभाळून तर नेलेली असते, परंतु आता सीमा ही चुकीचीच वागली आहे हे शुभाला पूर्णपणे माहीत असतं. त्याचवेळी समीर म्हणतो, काय झालं बाबा, कसला गोंधळ घातला सीमाने, सीमा काय गं केलं? तेव्हा प्लॉटची मोजणी करण्यासाठी मोजणी कारकून इकडे आले होते असं आता यशवंतराव म्हणतात. त्यावेळी समीरला धक्का बसतो आणि तो विचारतो, काय म्हणजे ती बाहेर जी माणसं होती ते मोजणी कारकून होते का? त्यावेळी आता यशवंतराव म्हणतात, हो ते मोजणीच कारकून होते. तेव्हा आता समीर रागातच सीमाकडे पाहतो. सीमा मात्र आपली नजर आता चोरू लागते. तेव्हा सीमाला काय उत्तर द्यावं कळत नाही. तेव्हा समीर म्हणतो, मला तर काही माहीत नव्हतं. मग आता शुभा म्हणते, अरे तुला कसं माहीत असणार, देऊरकर होते ना, त्यांच्या प्लॉटची मोजणी करण्यासाठी काही कारकून आले होते आणि मग काय झालं, सीमा मला म्हणाली की आपल्या प्लॉटची घ्यायची का मोजणी करून, मी तिला हो म्हणालं आणि मग ते नेमके कारकून आज आले मोजणी करायला, त्यात मग सीमाचं कुठे चुकलं मला सांग बरं. तेव्हा आता समीरला सीमावर डाऊट आलेलाच असतो की हे कारस्थान सीमानेच केलं असेल, नेहमीप्रमाणे आई सीमाची उगीच बाजू घेतीये. त्यानंतर आता समीर विचारतो की ते प्लॉटची मोजणी करून गेलेत का, पण कशासाठी? तेव्हा शुभा म्हणते, हा विषय बंद करा रे बाळांनो आता, कारण आपल्याला प्लॉट विकायचाच नाही आहे, तर मग मोजणी करून तरी काय फायदा. तेव्हा सीमाच्या चेहऱ्यावरचा आता रंगच उडालेला असतो. शुभा म्हणते, चला रे पटकन फ्रेश होऊन घ्या, मी सर्वांसाठी आता मस्त असं गरमागरम जेवण बनवते. पुढे आता समीर विचारतो, पण बोरथळला काय झालं, काय झालं घराचं? त्यावेळी आता काही नाही रे, वादळ वाऱ्यामुळे थोडी घराची पडझड झाली आहे, मग आता ते रिपेअर होईपर्यंत म्हटलं की कुठे राहावं म्हणून आम्ही पुन्हा मुंबईला आलो. तेव्हा समीर विचारतो, कुणाला काही लागलं वगैरे नाही ना? मग आता शुभा म्हणते, नाही रे बाळा, कुणाला काही लागलं नाही आणि माणसंसुद्धा लावली आहेत कामाला, ते आवरून घेतील सगळं तिथलं. बरं मी म्हटलं काय तुम्हाला, उठा बरं. म्हणून ती तो विषय टाळण्याचा आता सारखा सारखा विचार करत असते. त्यानंतर शुभा म्हणते, चला मी तुमच्यासाठी डाळ खिचडी बनवते, चालेल ना? मग आता फक्त मुगाची खिचडी बनव, कारण जास्त काही करत बसू नकोस असं आता समीर म्हणतो. तुझीसुद्धा दगदग झाली आहे, एवढ्या लांबनं तू आली आहे प्रवास करून थकून. तेव्हा ठीक आहे असं शुभा म्हणते. मग आता आमसुलाची आमटी बनवू का त्याच्याबरोबर असं आता शुभा विचारते. त्याचवेळी आता समीर म्हणतो बरं ठीक आहे, मग आता त्याच्याबरोबर पापड हवा ना, असं सानू गोड शब्दात म्हणते. मग आता सर्वजण तिच्यावर हसतात. मी पापडसुद्धा देईल खायला असं आता शुभा म्हणते. त्याचवेळी आता आज तुम्ही स्टोरीसुद्धा मला सांगणार ना, सानू विचारते. तेव्हा हो, तुला स्टोरीसुद्धा आम्ही सांगणार आहोत आज, असं यशवंतराव म्हणतात. तेव्हा बाबा तुम्हीच मला स्टोरी सांगा हां, असं आता ती हट्ट करू लागते. तेव्हा त्यांना खूप आनंद होतो. लाडानेच तिला आता जवळ घेतात आणि मग नंतर समीर म्हणतो तिचा डान्स क्लास होता ना आज, तिचे पायसुद्धा खूप दुखत असतील, तेव्हा मी पाय चेपून देईल हा नंतर, असं समीर म्हणतो. आणि आज बाबांकडून स्टोरी वगैरे काहीच ऐकून घ्यायची नाही, कारण ते सुद्धा खूप थकले आहेत ना, जी स्टोरी असेल ना ती उद्या, ठीक आहे, असं सानूला आता समीर म्हणतो. तेव्हा सानू आता ठीक आहे असं म्हणते. आणि मग समीर सानू दोघेही आतमध्ये जातात. तेव्हा तुम्हीसुद्धा फ्रेश व्हा बरं, असं शुभा म्हणते आणि लगेच यशवंतरावांना आतमध्ये पाठवते. त्यानंतर आता फक्त त्या दोघीच तेथे राहिलेल्या असतात. शुभा ही रागातच आता सीमाकडे पाहू लागते. मग नंतर आता शुभा म्हणते की आज जे काही झालं ना ते चांगलं नाही झालं, समजतंय ना? त्यावेळी आता सीमा म्हणते आई अहो ऐका ना मी, असं म्हणून आता ती तिला सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु शुभा म्हणते मला तुझ्याबरोबर बोलायचंच आहे, परंतु आत्ता नाही, नंतर. तेव्हा सीमा लगेच आता तेथून निघून जाते. तर शुभा खूप रागात तिच्याकडे पाहत असते. तिला माहीत असतं काहीही झालं तरी आपण इथून गेलो ना तर हे घर राहणार नाही. त्यानंतर यशवंतराव आता त्यांच्या रूममध्ये असतात आणि आपलं बोरथळचं घर कसं होतं आणि कशा प्रकारे झाडं त्यावर उन्मळून पडली, घराची कशी दुरावस्था झाली हे सगळं त्यांना आठवत असतं. त्यांच्या डोळ्यात आता त्या आठवणींनी पाणी असतं. मग आता पाकिटामध्ये असणारा फोटो लगेच त्या घराचा ते पाहू लागतात. मग त्यानंतर सानू आता लगेच त्यांच्याजवळ येते आणि म्हणते की आजोबा तुम्ही काय करताय? मग आता तुझे पाय चेपून द्यायचे आहेत ना, असं लाडातच ते आता तिला म्हणतात. समीर देखील तेथे आलेला असतो. त्यावेळी हे काय आहे तू पाहिलं ना आजोबा, असं सानू विचारते. त्यावेळी काय आहे हे? तेव्हा ती म्हणते हे ब्लॉक्स आहेत, आपण यामधून बिल्ड करायचं का? तेव्हा आता आजोबा म्हणतात की हो करूयात ना. तेव्हा त्यांच्या डोळ्यात आता पाणी असतं. मग आता ते म्हणतात तू बांध हा बाळा, मी बघतो, चालेल ना? तेव्हा ती हो असं म्हणते. समीर आता म्हणतो आजोबा दमलेत ना, नको ना त्रास देऊ. तेव्हा नो बाबा असं सानू म्हणते. तेव्हा समीर आता म्हणतो प्लीज सानू अगं ऐक ना, तू तुझं लाव ना, हवं तर आपण दोघे बांधूयात. पण आता सानू ऐकायला तयार नसते. त्यावेळी आता ही आमच्या दोघांची टीम आहे, आजोबा तुझे पाय चेपू का, सानू विचारते. तेव्हा यशवंतरावांना अजूनच भरून येतं. ते आता म्हणतात की नको बाळा, मग आता तू बघ ना इथे मी तुझ्यासाठी कसं छान हाऊस बनवते, असं सानू आता म्हणते. त्यावेळी यशवंतराव खूप प्रेमाने, लाडाने, कौतुकाने तिच्याकडे पाहत असतात. त्यावेळी सानू बाळा तू माझ्यासाठी हाऊस बांधणार असं यशवंतराव विचारतात.
तेव्हा हो बाबा असं म्हणून सानू आता लगेच ते घर बनवू लागते. तेव्हा तुला आठवतंय का आपलं बोरथळचं घर हे असंच आहे ना बाळा, असं ते सानूला जेव्हा विचारतात तेव्हा सानू म्हणते हो बाबा असंच आहे आपलं बोरथळचं घर. या अशा विटा, त्याचबरोबर ही अशी कौलं आणि अंगणात एक झाडसुद्धा आहे. सानू तुला आठवतं का गं? तेव्हा सानू आता यशवंतरावांकडे पाहतच राहते. त्यावेळी सानू खूप छान असं घर तयार करते आणि म्हणते हे बघ आजोबा, मी तुझ्यासाठी हे घर बनवलंय, हे तुला गिफ्ट, असं म्हणून आता ती त्यांना ते घर देऊ करते. त्यावेळी आता समीर आणि यशवंतरावांना अजूनच वाईट वाटतं. तेव्हा तुला घराची खूप आवड आहे ना आजोबा, गावच्या घराची, असं म्हणून सानू त्यांना ते घर सारखी सारखी घ्यायला सांगते. तेव्हा ते त्या आता घराकडे पाहतच राहतात आणि त्यांना पुन्हा पुन्हा त्या बोरथळच्या घराची आठवण होत असते. तेव्हा आपल्या बाबांबद्दल समीरला सुद्धा खूप वाईट वाटतं, कारण गावचं घर म्हणजे त्यांचा जीव की प्राण आहे आणि त्यांच्या घरावर हे एवढं मोठं झाड उन्मळून पडलं. समीर आता मनात विचार करतो, बाबांना या दुःखातून बाहेर काढलंच पाहिजे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये शुभाही खूप चिडलेली असते आणि सीमाला म्हणते की जर माझ्या घराकडे कोणी वाईट नजर करून पाहिलं ना तर मी त्या व्यक्तीला कधीही क्षमा करणार नाही, असं म्हणून ती चांगलीच तिला बजावते आणि मग ती व्यक्ती आपली असो किंवा परकी असो. सीमा आता खूपच घाबरते. त्यानंतर सर्वजण झोपलेले असताना अचानक तिथे कोणीतरी येतं. रात्रीची वेळ असते तेव्हा यशवंतरावांना व्यवस्थित नक्की ती व्यक्ती कोण आहे ना ते दिसत नाही. त्यानंतर सीमाचा आता खूप जोरात आवाज येतो तेव्हा सर्वजण घाबरतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.